Your life. Gotta live it your way.
BSc cars multi brand new car तुम्हाला इथे भेटणार आहे.
परमिट मध्ये मारुती सुझुकी इर्टिगा गाडी आहे. ही शोरूमला तुम्हाला कमीत कमी 6 महिने, एक वर्ष वेटिंग पिरियड आहे. आपल्याकडे नॉन वेटिंग पिरियड मध्ये गाडी 11,80,000 गाडीची ऑन रोड प्राइस आहे. कोणताही हिडन चार्जेस नसणार आहे. आता सध्या अवेलेबल आपल्याकडे डिस्प्ले मध्ये मारुती स्विफ्ट डिझायर टूर आहे. गाडीची एक शोरूम प्राइस 7,51,000 रुपये, पण ऑन रोड प्राइस ही गाडी 7,70,000ला देतोय. तर सध्या आपल्याकडं प्रायव्हेट मध्ये बलेनो गाडी आहे. नेक्साचे तीन मॉडेल आहेत आता सध्या आपल्याकडं. तिन्ही मॉडेल सीएनजी मध्ये. प्रायव्हेट गाडीला आपल्याकडे इन्शुरन्स फ्री.
Hey, it's okay. Tomorrow's gonna be a new day. It's okay. So live your life, live your
नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे एक नवीन ब्रँड शोरूम मध्ये, म्हणजे BSc cars multi brand new car तुम्हाला इथे भेटणार आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल न्यू कार परमिट मध्ये घ्यायचे असेल ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे भेटणार आहे आणि तुम्हाला जर प्रायव्हेट मध्ये कार घ्यायची असेल ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे भेटणार आहे. तर ह्या सर्व गाड्यांची आपल्याला डिटेल्स तर तुम्हाला मी देणारच आहे. त्या अगोदर इथला ऍड्रेस आणि इथलं लोकेशन आपल्याला सर्व काही सांगणार आहेत. आपले शोरूम तर्फे जोडले गेलेले आहेत ओमकार सर. ओमकार सर नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. बरे.
आपलं न्यू शोरूम मध्ये न्यू कारचं शूट होत आहे, पहिल्यांदाच आपण शूट करत आहोत आणि आज आम्हाला तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद सर. आणि सर, आज आपल्याकडे शूट होत आहे तर आपल्याकडे कोणकोणत्या कार्स अवेलेबल असतात?
मारुती, टोयोटा, हुंदाई अशा नामांकित कंपन्यांच्या ब्रँडच्या गाड्या असतात आपल्याकडे.
ओके. ओके,
नो वेटिंग पिरियड मध्ये गाड्या असतात आपल्याकडे. गाड्या डिस्काउंट मध्ये गाड्या भेटतात तुम्हाला.
चालेल. तर मी आपल्या मित्रांना सिनेमॅटिक मध्ये तर कार्स दाखवलेलेच आहेत. शोरूमच्या आतमध्ये पण काही व्हरायटीज आपल्याला पाहायला भेटणार आहेत, प्रायव्हेट मध्ये पण अवेलेबल आहेत. तर सर, हे सर्व पाहण्यासाठी यायचं आहे तर इथला ऍड्रेस कसा राहणार आहे?
आपला ऍड्रेस आहे चिंचवड डांगे चौक, पदमजी पेपर मिल कंपनीच्या अपोजिट साईडला आपलं शोरूम आहे.
ओके.
आपलं पुण्यामध्ये तीन शोरूम आहेत. एक आकुर्डीला आहे बजाज ऑटो गेटच्या समोर, एक वडगाव शेरीला आहे खराडीला.
ओके.
ते नुकतंच काम चालू केलेलं आहे आपण, ऑलमोस्ट झालेलं आहे ते.
ओके. ओके.
ते पण एक 2-4 महिन्यात शोरूम चालू होईल. आणि एक मेन ब्रँच आपली थेरगावला आहे, चिंचवडला डांगे चौकात, पदमजी पेपर मिल कंपनीच्या अपोजिट साईडला.
ओके. आता आपण आपल्या व्ह्युअर्सना थोडी थोडी माहिती सुद्धा देऊ आपल्या शोरूम बद्दल. जी वेटिंग गाडी आहे ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर थोडं जरा कशी डील असणार आहे आपल्या व्ह्युअर्सना समजावून सांगा.
आपल्याकडे आता सध्या परमिट मध्ये मारुती सुझुकी इर्टिगा गाडी आहे.
ओके.
ही शोरूमला तुम्हाला कमीत कमी 6 महिने, एक वर्ष वेटिंग पिरियड आहे. पण ते आपल्याकडे नॉन वेटिंग पिरियड मध्ये गाडी आहे.
बरोबर.
इर्टिगा VXI model आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. 11,80,000 गाडीची ऑन रोड प्राइस आहे. त्या गाडीच्या ऑन रोड प्राइस मध्ये तुम्हाला GPS, panic button, passing with passing करणार आहे आपण गाडी.
ओके.
कोणताही हिडन चार्जेस नसणार आहे.
एक वेटिंग पिरियड असणार आहे, एक 10 ते 15 दिवसात तुम्हाला गाडी भेटून जाईल तुम्हाला.
भेटून जाईल. तर सर, तुम्ही सगळं पेमेंट वगैरे कसं करायचं ते पण आपल्या व्ह्युअर्सना सांगून द्या जरा. आणि तुमच्याकडे लोन फॅसिलिटी कशी असणार आहे?
लोन फॅसिलिटी आपल्याकडं ऑल पुणे अवेलेबल आहे. कस्टमरचे जर डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तर आपण 100% लोन पण करून देऊ त्याच्यावरती. तो काय प्रॉब्लेम नाही. कॅश पण चालेल आपल्याकडे, तसं काय प्रॉब्लेम नाही.
ओमकार सर, आपल्याकडे दुसरी पण व्हाईट कलर मध्येच इर्टिगा आहे. तर आपल्या व्ह्युअर्सना जर व्हाईट कलर नको असेल तर दुसरा कलर हवे असेल तर आपली शोरूम अवेलेबल करून देते का?
भेटेल, कलरचं काय नाही. याच्यामध्ये पाच कलर येतात. एक स्काय ब्ल्यू येतो, मॅग्मा ग्रे येतो, व्हाईट कलर येतो. असे चार पाच कलर भेटतात. जो तुम्हाला पाहिजे असेल तो अवेलेबल करून देऊ आम्ही.
इथं कस्टमर आल्यानंतर नाराज होऊन नाही जाणार?
नाही, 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 त्याची खात्री आम्ही घेऊ.
कोणतीही गाडी त्यांना आवडली ती गाडी इथं भेटू शकते.
हो.
चालेल. तर इर्टिगामध्ये आपल्याला डिस्प्लेला आता दोन लावलेले आहे. अजून आपल्याकडे परमिटमध्ये भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. ओमकार सर, आता आपण घेऊ स्विफ्ट. कशी असणार आहे सर ह्याची?
आपल्याकडं मारुती स्विफ्ट डिझायर टूर एस आहे.
ओके.
आता सध्या अवेलेबल आपल्याकडे डिस्प्ले मध्ये मारुती स्विफ्ट डिझायर टूर एस आहे. गाडीची एक शोरूम प्राइस 7,51,000 रुपये, पण आपण ऑन रोड प्राइस ही गाडी 7,70,000ला देतोय.
ओके.
त्याच्यामध्ये GPS, panic button passing with RTO passing करून आपण 7,70,000ला गाडी देतोय.
मध्ये असणार.
इन्क्लूड करून तुम्हाला ऑन रोड पासिंग करून आपण गाडी तुम्हाला 7,70,000ला द्या.
ओके, 7,70,000 मध्ये लोन फॅसिलिटी ऑल महाराष्ट्रामध्ये सांगितल्याप्रमाणे होणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं सिव्हिल जर स्ट्रॉंग असेल ना तर सर किती दिवसात आपल्या व्ह्युअरचं लोन पास होणार आहे?
एक तुम्हाला मॅक्झिमम 5 एक दिवसात तुम्हाला लोनची प्रोसेस पूर्ण करून देऊ आम्ही.
ओके, मी परमिटसाठी नाही विचारत, प्रायव्हेटसाठी पण कसं असणार आहे?
प्रायव्हेटसाठी तुम्हाला 1-2 दिवसात डॉक्युमेंट्स क्लिअर होऊन जातील. जर डॉक्युमेंट्स क्लिअर असेल तर वन डे रिटर्न पण तुम्हाला सिव्हिलचं रिपोर्ट लोन सँक्शन होऊन जाईल.
चालेल. ही स्विफ्ट डिझायर आहे, तर ह्याच्यावरती सिव्हिल एक 700 प्लसच्या वरती आहेत, स्ट्रॉंग सिव्हिल आहेत, त्याचं लोन पण खूप चांगलं झालंय. तर ह्या गाडीवरती डाऊन पेमेंट किती करावं?
ह्या गाडीला डाऊन पेमेंट मॅक्झिमम तुम्हाला एक 60 ते 70 हजार रुपये येऊन जाईल.
ओके, 60 ते 70 हजार केलं तर ही भेटून
60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट येऊन जाईल.
चालेल. लोन फॅसिलिटीचे डॉक्युमेंट काय द्यावं लागतील?
Aadhaar card, PAN card, bank statement 6 महिन्याचं तुम्हाला लागेल. तुमचं जर तिथं तुम्ही स्वतः पुण्यात राहत असेल तर तुमचं लाईट बिल लागेल तुम्हाला आणि जर नसेल राहत तर तुम्ही रेंट ॲग्रीमेंट, रजिस्टर या गोष्टी तुम्ही TR licence हे देऊन आपण लोन प्रोव्हाइड करू.
ओके. चालेल. तर सर, हे परमिटसाठी ऑप्शन आहे आणि प्रायव्हेटसाठी पण डॉक्युमेंटचं हेच ऑप्शन असणार आहे का?
हेच राहणार, फक्त टुरिस्टसाठी जे शॉप ॲक्ट उद्यम लागतात त्या गोष्टी प्रायव्हेटमध्ये नसतील तुमच्या.
ओमकार सर, आपला कव्हर झालेला आहे आता कमर्शियलचा स्टॉक.
प्रायव्हेट.
आतमध्ये आता प्रायव्हेट वाला स्टॉक लागलेला आहे, तर त्याच्याबद्दल पण आपल्या योजना सांगून द्या.
तर सध्या आपल्याकडं प्रायव्हेटमध्ये बलेनो गाडी आहे.
ओके.
जिटा वेरियंट आहे, CNG मध्ये, पेट्रोल प्लस CNG variant मध्ये गाडी आहे.
ओके.
नेक्साचे तीन मॉडेल येतात आता सध्या आपल्याकडं. तिन्ही मॉडेल CNG मध्ये. प्रायव्हेट गाडीला आपल्याकडे इन्शुरन्स फ्री टोटली.
ओके
आपण स्वतः पेड करतो, कस्टमरला त्याचे चार्जेस लावत नाही. मग त्याच्यामुळे ते तुम्हाला डिस्काउंट प्राइसमध्ये मेन्शन होते गाडी.
ओके
ऑन रोड प्राइसपेक्षा तुम्हाला स्वस्त भेटते गाडी.
ओके.
डिस्काउंट तुम्हाला शोरूमपेक्षा 30 ते 40 हजारांना ऑलरेडी गाडी आपल्याकडं स्वस्तच असते आणि प्लस त्याच्यावरती इन्शुरन्स फ्री फ्री देतो आपण.
ओमकार सर, ह्या गाडीचे फीचर्स पण जरा सांगा, कसे आपल्या व्यवस्था असणार आहेत.
बलेनो झिटा वेरियंट येतं गाडी.
ओके
या गाडीला तुम्हाला 16 इंचचे टायर येतील. अलॉय व्हील सिंगल टोन मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके
दरवाजा उघडायला बंद करायला रिक्वेस्ट सेन्सर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
या वेरियंटमध्ये तुम्हाला 7 इंचचा टच स्क्रीन येतो तुम्हाला.
ओके.
कंट्रोल येतो तुम्हाला.
Yes sir.
Auto climate AC येतो तुम्हाला. बटन स्टार्ट गाडी येते तुम्हाला याच्यामध्ये.
ओके
चार पॉवर विंडो येतो त्याच्यामध्ये.
okay sir.
Lock अनलॉकचा ऑप्शन येतो तुम्हाला. मिरर पण तुम्हाला आतमधून फोल्डेबल आहे. 10 किलोची CNG टाकी येते या वेरियंटमध्ये तुम्हाला.
ओके. गाडी ॲव्हरेज किती देते सर?
ॲव्हरेज तुम्हाला एक 28चा CNGचा ॲव्हरेज येतो तुम्हाला.
ओके.
10 किलोची CNG टाकी येते, एवढा तुम्हाला बूट स्पेस वापरायला भेटतो या गाडीमध्ये.
ओके.
शोरूमपेक्षा तुम्हाला 80 ते 90 हजारांनी स्वस्त भेटते आपल्याकडे गाडी. फ्रॉन्क्स आहे, CNG variant आहे, पेट्रोल प्लस CNG variant आहे. सर्व नेक्साच्या गाड्यांना, प्रायव्हेट गाड्यांना ती स्कीम चालू आहे आपल्याकडे. RTO आणि एक शोरूम प्राइस भरा आणि गाडी घेऊन जावा.
आता डाऊन पेमेंटचं सांगा जरा, कसं असणार आहे ह्या गाड्यांवरती डाऊन पेमेंट कसं कर?
डाऊन पेमेंट या गाड्यांना तुम्हाला एक 10 ते 20 हजार रुपये डाऊन पेमेंट येणार आहे. फक्त 10 ते 20 हजार रुपये भरा. बाकीचं जी काही लोनची प्रोसेस आहे, 100% लोन आम्ही करून देऊ तुम्हाला.
ओके. म्हणजे ह्या गाडीवर पण तेवढं डाऊन पेमेंट करावं लागेल. ही गाडी घ्यायची असेल तर तेवढंच डाऊन पेमेंट असणार आहे.
तेवढंच डाऊन पेमेंट करावं लागेल.
म्हणजे हे डाऊन पेमेंट फिक्स असणार आहे की गाडी चेंज तर डाऊन पेमेंट पण चेंज?
बरोबर. जसं गाडी चेंज असेल तशी गाडीच्या व्हेरियंटवरती असेल, पण मॅक्झिमम तुम्हाला एक 30 ते 40 हजार रुपये भरून तुम्हाला बाकीचं आम्ही 95-90% लोन करून देऊ. चला, तुम्हाला मॅडम या गाडीबद्दल सांगतो.
Okay sir.
Fronx delta variant. या गाडीमध्ये तुम्हाला क्रोम फिनिश भेटते फ्रंटला. प्रोजेक्टर हॅलोजन हेडलॅम्प येतात तिला. रिमोट की येते याच्यामध्ये. त्याला पण तुम्हाला 16 इंचे टायर येतील तुम्हाला.
ओके.
स्टील बेसमध्ये व्हील कव्हर येतील. वरच्या साईडला रूफ रेस येतं नाही का.
ओके.
हिचे जे डोर हँडल असतील ते बॉडी कलर मध्ये येतील तुम्हाला. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला मॅन्युअल गाडी भेटेल तुम्हाला.
सांगा. ओके.
ठीक आहे. पूर्ण टच स्क्रीन आहे 7 इंचची.
येस.
याच्यामध्ये तुम्हाला ऑटो क्लायमेट AC येईल. तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता, वर खाली, जास्त कमी जास्त.
कंट्रोल. ओके.
याच्यामध्ये USB charger आहे तुम्हाला. इथनं तुम्ही चार्जिंग पॉईंट आहे तिथं तुम्हाला ह्या साईडला.
ओके. चालेल.
अजून परत तुम्हाला मॅन्युअल की भेटेल. इथं तुम्हाला पॉवर विंडोचं ऑप्शन आहे, तुम्ही ऑपरेट करू शकता.
ओके.
मिरर पण तुम्ही इथनं ॲडजस्टेबल करू शकता. या गाडीमध्ये तुम्हाला बूट स्पेस आहे ना, एवढा बूट स्पेस भेटेल तुम्हाला.
ओके.
CNG टाकी तुम्हाला 10 किलोची CNG टाकी आहे. हा स्टेपनी टायर आहे, हा तुम्ही बाजूला काढून ठेवला हा ओव्हरऑल तुम्हाला जास्त बूट स्पेस वापरायला भेटतो.
ओके. CNG ला काय ॲव्हरेज देते सर गाडी?
28चा ॲव्हरेज आहे CNG मध्ये तुम्हाला.
ही पण डिस्काउंट प्राइस मध्ये आपल्या व्ह्युअर्सना भेटणार आहे.
मारुती सुझुकी ग्रँड विटारा ही पण तुम्हाला गाडी एक RTO आणि एक शोरूम प्राइस मध्येच भेटणार आहे.
ग्रँड विटारा.
इन्शुरन्स जो काय असेल तो आम्ही फ्री राहणार आहे कस्टमरसाठी.
जसं आता हा ग्रे कलर आहे, तुम्ही मगाशी म्हटलं की आमच्याकडे प्रत्येक कलर मध्ये गाड्या अवेलेबल असतात, तर ह्याच्यामध्ये पण कलर भेटतील आपल्याला व्यवस्थित?
याच्यामध्ये पण तुम्हाला सर्व कलर अवेलेबल भेटतील. शोरूम सारखं नाही की तुम्हाला लिमिटेड स्टॉक आहे तेवढाच कलर भेटेल तुम्हाला, तसं काय नाही आपल्याकडे.
बरोबर.
तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तो आपण अवेलेबल करून देऊ.
जसं तुम्ही आता मारुतीचे ब्रँड दाखवले, तुम्ही मगाशी बोलले की आम्हाला प्रत्येक व्हरायटीज कार भेटणार आहेत, तर मला हुंदाईमध्ये हवे असेल तर?
हुंदाईमध्ये आपल्याकडं सध्या क्रेटा अवेलेबल आहे. क्रेटा SX optional variant आहे, टॉप वेरियंट आहे. डिझेल गाडी भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. ही गाडी तुम्हाला ऑन रोड डिस्काउंट करून प्राइस तुम्हाला एक 23,84,000ला गाडी जाते.
ओके.
शोरूमला ही गाडी तुम्हाला 24.5 लाखापर्यंत बसते, पण आपल्याकडे 23,84,000ला गाडी भेटेल तुम्हाला. मॅडम, आता हुंदाईची क्रेटा बघितली, आता आपल्याकडं टोयोटामध्ये फॉर्च्युनर आहे, 4x2 automatic black कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे आपल्याकडे.
Okay.
गाडीमध्ये तुम्हाला प्रोजेक्टर LED headlamp येतील, फॉग लॅम्प येईल, DRL येतील तुम्हाला या गाडीमध्ये.
Okay.
तुम्हाला 17 इंच अलॉय व्हील टायर्स येतील, Diamond cut मध्ये अलॉय व्हील येतील तुम्हाला.
Okay.
वेस्ट सेन्सर भेटेल डोरला तुम्हाला, बटन स्टार्ट गाडी भेटेल तुम्हाला, व्हेंटिलेटर सीट भेटतील याच्यामध्ये तुम्हाला, ऑटो क्लायमेट AC येईल तुम्हाला, स्टेअरिंग कंट्रोल भेटेल तुम्हाला, Sports eco sport तुम्हाला ह्याचं पण ऑप्शन तुम्हाला या गाडीमध्ये भेटेल तुम्हाला.
ओके. Okay.
साईडला तुम्हाला इलेक्ट्रिकल टेलगेट आहे, फक्त बटन दाबायचं, आपोआप ते उघडलं जाईल तुमचं.
Okay. ओके.
बॅक साईडला तुम्हाला कॅमेरा पण भेटतो तुम्हाला इलेक्ट्रिकल. बंद जर करायचं असेल तर हे बटन दाबायचं, ते बंद होऊन जाईल.
सर, फीचर्स सांगितले तुम्ही गाडीबद्दल, तर ह्या गाडीचा मेन राहिलेला आहे आपण प्राइसिंग आणि डिस्काउंट. प्राइसिंग कशी असणार आहे पहिला सांगा.
प्राइसिंग ही तुम्हाला अदर शोरूम पेक्षा 2 लाखाने स्वस्त भेटेल गाडी.
ओके.
आपल्याकडे गाडीची प्राइसिंग आहे 45,50,000 रुपये. अदर शोरूमला हीच गाडी तुम्हाला 47.5 लाख रुपयाला गाडी जाते. या गाडीला तुम्हाला डाऊन पेमेंट येणार आहे फक्त 2 लाख रुपये. कस्टमरचं सिबिल आणि डॉक्युमेंट चांगले असले पाहिजे, आपण 2 लाख रुपये भरून गाडी देऊ.
ब्लॅक कलर मध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. फक्त तुम्हाला ह्या गाडीवरती डाउन पेमेंट 2 लाख रुपये करायचे आहेत. ही फॉर्च्युनर तुमची होऊ शकते. लवकरात लवकर या, कारण की अशा डाउन पेमेंट मध्ये तुम्हाला न्यू ब्रँड कार कुठे भेटणार नाही, फक्त भेटणार आहे आपली
BSc cars multi brand, Thergaon, Dange Chowk, Padamji paper mill कंपनीच्या समोर.
तर लवकरात लवकर या आणि या फॉर्च्युनरची डील क्रॅक करा.